ठाणे मुंबईत पावसाचा यलो अलर्ट. विदर्भ मराठवाड्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात जोरदार पावसाचा इशारा. राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात विविध भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. भारतीय हवामान खात्याने आज मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला पावसाचा यलो अलर्ट जारी केला आहे. आज कोकणात जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. या भागात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडणार असल्याचा इशारा एम I डीने जारी केला आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. याशिवाय विदर्भात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटात सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावेळी तीस ते चाळीस किमी प्रतितास वेगाने वादळी वारे वाहण्याचा अंदाज देखील I am डीने वर्तवला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.